नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वर्धा जिल्हा महिला आघाडीद्वारा आज जागतिक महिला दिनानिमित्त आरोग्य तपासणी व गौरव समारंभ जिल्हा परिषद सभागृहात आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे उद्घाटन वर्धा जिल्हा परिषदेचे प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय जितिन रहमान यांनी केले, तर विशेष अतिथी म्हणून शिक्षक समितीचे राज्य नेते माननीय उदयराव शिंदे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्याध्यक्ष विजय कोंबे, तर प्रमुख अतिथी म्हणून राजन सावंत, राजन कोरगावकर, विशाल कणसे, सुधीर सगणे, रामदास ठेकारे, अकोला जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख हे उपस्थित होते. यावेळी माननीय जितिन रहमान यांनी केलेले उद्घाटनपर मार्गदर्शन ऐकूया.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती जिल्हा शाखा वर्धा महिला आघाडीद्वारा जागतिक महिला दिनानिमित्त आरोग्य तपासणी व गौरव समारंभाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, माननीय राज्य नेते उदयराव शिंदे साहेब, राज्याध्यक्ष विजय कोंबे साहेब, सहाय्यक पोलीस पोलीस निरीक्षक माननीय शुभांगी मॅडम, राजन सावंत उपाध्यक्ष, राजन कोरगावकर सरचिटणीस सरचिटणीस सॉरी विशाल कणसे कार्यकारिणी सदस्य, बाकी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि माझ्या समोर बसलेले सर्व शिक्षक शिक्षिका, सर्वांना नमस्कार. अगोदर इंटरनॅशनल विमेन्स डे, जागतिक महिला निमित्त महिला दिनाच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. International Women's Day is for all of you, all of us. तुम्हाला आणि माझ्यासाठी, सर्व औरत लोक आणि सर्व सर्व मर्द लोकांसाठी सुद्धा इंटरनॅशनल विमेन्स डे लागू होईल. की माझ्या मागाशी बोलताना सर्व भाषण तुम्ही ऐकले होता, मी जास्त बोलणार नाही. मी माझ्या एक कन्सेप्ट ऑफ एम्पॉवरमेंट म्हणजे स्त्री शाक्तीकरण सर्वांनी त्याच्याबद्दल बोलतात, म्हणजे ऍक्च्युअल स्त्री शाक्तीकरण काय आहे त्याच्याबद्दल बोलायलासाठी ही संधी मी वापरतो. माझ्या जे काही अनुभव आणि मी जे काही वाचलेले पुस्तकातून म्हणजे आलेले विचार बद्दल सांगायलासाठी एक म्हणजे पाच मिनिट मी वापरतो. So what is actually empowerment? मी जिल्हा परिषद सीईओ म्हणून काम करताना बरेच वेळेस फील्डमध्ये जातात, म्हणजे फील्डमध्ये जाऊन बरेच बचत गटामार्फत म्हणजे बचत गटाच्या महिलासोबत संवाद साधतात. संवादाच्या वेळेस मी विचारता तुम्हाला कितीपर्यंत रेव्हेन्यू मिळतो, म्हणजे किती उत्पन्न मिळतात. सो महिला सांगतात काही बचत गट वगैरे पैतीस हजार रुपये दरवर्ष, म्हणजे दस महिलासाठी थर्टी फाय थाउजंड, म्हणजे दस महिला या पंधरा महिलासाठी एक लाख रुपये प्रतिवर्ष मिळतो. तुम्ही कॅल्क्युलेट करतात दहा महिलासाठी एक लाख रुपये असेल, एक महिलाला दहा हजार रुपये मिळतो, बरोबर? ते पण प्रॉफिट म्हणजे प्रॉफिट दहा हजार रुपये मिळतो. सो मला वाटतं दहा हजार म्हणजे खूप छोटा अमाऊंट आहे, बरोबर? म्हणजे वर्षात दहा हजार म्हणजे छोटा अमाऊंट आहे. तुम्ही विचारता तुम्ही काय करता तिथे दहा हजार रुपये, ते सांगतात आम्ही साडी घेतात.
नसेल तर सांगतात आम्ही मुलांच्या शिक्षणासाठी वापरतो, म्हणजे दहा हजार छोटा अमाऊंट असून तरी सुद्धा. सो त्याच्यामध्ये एक, एक पॉइंट आहे. पॉइंट म्हणजे त्यांना किती अमाऊंट मिळतो नाहीये, म्हणजे पाच हजार असू दे, दोन हजार असू दे, दहा हजार असू दे, एक लाख असू दे, दहा लाख असू दे, त्यांच्या लाईफमध्ये जे काही निर्णय ते घेतात म्हणजे ते स्वतः घेतात, बरोबर. सो एम्पॉवरमेंट is basically तुम्ही स्वतः डिसिजन घेतात. म्हणजे एम्पॉवरमेंट म्हणजे तुमच्या नवऱ्याशी तुम्ही विचार करता तरी सुद्धा तुम्हाला स्वतः तुम्हाला विचार करून डिसिजन घेऊ शकता, तुम्हाला निर्णय घेऊ शकता. ऍक्च्युअली एम्पॉवरमेंट is actually तुम्हाला स्वतः निर्णय घेऊ शकतात. तुमच्या समोर चॉईस आहे, तुम्हाला पाचशेच्या साडी घ्यायचे का सहाशेच्या साडी घ्यायचे का हजारच्या साडी घ्यायचे का, तुमचा निर्णय आहे, बरोबर. So basically you have choice. आधी काय होतं म्हणजे नवरा सांगता तुम्हाला पाचशेच्या साडी घ्या तुम्ही बस, बरोबर नाही. It's actually point in that. So बचत गटाच्या महिलाला म्हणजे संवाद करून मला हेच कळालेलं आहे, जेव्हा तुम्हाला ते निर्णयाचा अधिकार तुम्हाला मिळतो, डिसिजन मेकिंग पॉवर्स, तेव्हा तुम्हाला सांगू शकता तुम्ही एम्पॉवर्ड आहे. दुसरं एक एक्झाम्पल सांगतो, मला हे रिसेंटली कळालेलं होतं, म्हणजे रिसेंटली मी त्याच्याबद्दल विचार केले. मी रिसेंटली मस्कटमध्ये गेलो होतो. मस्कट म्हणजे दुसरा स्टेट, दुसरा कंट्री आहोत. माझ्या वाईफ तिथे काम करत आहेत. सो तिथे जाताना मला तिथे ड्रायव्हिंग लायसन्स नाहीये, लेकिन वाईफला ड्रायव्हिंग लायसन्स आहे, गाडी चालू शकतात. आणि मी घरी बसतात सकाळपासून संध्याकाळपर्यंत घरी बसतात, म्हणजे बाहेर जायला पॉसिबल नाहीये, म्हणजे गाडी चालवायला मला येत, म्हणजे तिथे पॉसिबल नाहीये, मला चालवायला येतो लेकिन तिथे गाडी चालवली असेल, पोलीस पकडले असेल, जेलमध्ये जावं लागेल आणि मला डिपोर्ट करतात. सो मी हे सेम गोष्टी मी इथे विचारत होतो. माझ्या मम्मीला गाडी चालवायला येत नाही, तो मम्मी कुठेतरी जाताना कुठेतरी जायचं असेल मला विचारावं लागेल, नसेल तर मला माझ्या वडिलांना विचारावं लागेल. मी फक्त दहा दिवस मस्कटमध्ये राहिलो होतो. दहा दिवसात मला खूपच कंटाळा वाटले, मला एकदम म्हणजे I felt really bad. म्हणजे दहा दिवस कुठेही जाणार म्हणजे पॉसिबल डिफिकल्ट आहे, म्हणजे ते कामात असेल डिफिकल्ट आहे, त्यांना विचारावं लागेल. सो सेम गोष्टी माझ्या आई किती वर्षापासून करत आहे. सो बेसिकली म्हणजे तुम्हाला आता बाहेर जायचं असेल जाऊ शकता, तुम्हाला गाडी चालवायला येत असेल, बरोबर. सो बेसिकली हर एक छोटी छोटी चीज तुमच्या लाईफमध्ये चेंज होत आहे, म्हणजे हळूहळू हळू चेंज होत आहे. आपल्याला वाटत असेल नाही वाटत असेल, तुम्हाला पाहिले म्हणजे तुम्ही पाहत असताना तुम्हाला ते कळणार आहे. दररोज छोटा छोटा इन्क्रिमेंटल चेंजेस होत आहेत. इन्क्रिमेंटल म्हणजे छोटा छोटा चेंजेस होत आहेत. सो एम्पॉवरमेंट बेसिकली म्हणजे एम्पॉवरमेंट म्हणजे सीसो तुम्ही पाहिले का? अंग्रेजीमध्ये सीसो म्हणतात. सीसो म्हणजे इथे उपर जाताना ह्याच बाजूला साईडमध्ये म्हणजे खाली जातात. सो एम्पॉवरमेंट सोशिओलॉजीमध्ये एक पुस्तकमध्ये मेन्शन केलेलं आहे. एम्पॉवरमेंट म्हणजे तुम्ही एम्पॉवर होताना कुठेतरी कोणीतरी डिसएम्पॉवर होतात, बरोबर बरोबर.
मी मी सीईओ म्हणून एम्पॉवर होताना माझ्या एचओडीज कुठेतरी डिसएम्पॉवर होतात, बरोबर? माझ्या क्लर्क काहीतरी मेन्शन करतात नोटिंग मध्ये, मी त्यांना क्रॉस करून माझ्या डिसिशन टाकले असेल, माझ्या एम्पॉवरमेंट होईल, माझ्या क्लर्कच्या डिसएम्पॉवरमेंट होईल, बरोबर? तसेच तुमच्या फॅमिलीमध्ये सुद्धा तुम्हाला आत्ता बाहेर जायचं असेल, तुम्ही निर्णय घेताना कोणाच्या डिसएम्पॉवरमेंट होईल? तुमच्या नवराच्या डिसएम्पॉवरमेंट होईल, बरोबर? होणारच आहे. म्हणजे माझ्या बोलण्याचे उद्देश आहे की एम्पॉवरमेंट नेहमी फाईट करूनच मिळावा लागेल. म्हणजे कोणी तुम्हाला, म्हणजे अंग्रेजीमध्ये आपण बोलतात, nothing, nobody will give you anything in platter. म्हणजे तुम्हाला तटमध्ये, म्हणजे प्लेटमध्ये कोणी काही देत नाही. तुम्हाला एम्पॉवर करायचं असेल, तुम्ही स्वतः फाईट करावा लागेल. म्हणजे कोणीतरी ऑपोजिट साईडला होगा, ते तुमच्या प्रगतीच्या अगेन्स्ट काम करणारे कोणीतरी होगा. ते म्हणजे टेलिंग you honestly, म्हणजे इथे बसलेले सर्व मर्द लोक इन्क्लुडिंग मी, म्हणजे तुम्हाला रेसिस्ट थोडा तो करणार आहे, लेकिन तुम्ही फाईट करून ते अचीव्ह करावा लागेल. म्हणजे इंटरनॅशनल वुमेन्स डेच्या निमित्ताने हेच माझा संदेश आहे, हे माझ्या म्हणजे तुमच्याशी आव्हान आहे. तुमच्या अधिकार, तुमच्या राईट तुम्ही फाईट करूनच घ्यावा लागेल, कोणी तुम्हाला देणार नाही. आता कोंबे साहेब सुद्धा सांगत होतो, माझ्या कॅबिनमध्ये नेहमी ते येतात, तुम्ही सर्व लोक येतात, बेसिकली तुम्ही फाईट करतात. म्हणजे कुठलाही सीईओ तुम्हाला प्लेटमध्ये देत नाही, तुमचं प्रमोशन घ्या म्हणून कोणी देत नाही, बरोबर? म्हणजे तुमच्या ह्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतो म्हणून म्हणून कुठलाही सीईओ येत नाही. तुम्ही दहा डिमांड्स देतात, आम्ही मॅक्सिमम सहा, सात या आठ डिमांड्स म्हणजे क्लिअर करायला साठी प्रयत्न करतात. ते सुद्धा तुम्ही फाईट करून तुमच्या हक म्हणजे हक म्हणजे you ensure that your rights is done through fighting. So International Women's डेच्या निमित्ताने हेच माझ्या विनंती आहे, तुम्ही फाईट करावा लागेल. फाईट केल्याशिवाय तुम्हाला काहीच भेटणार नाही. सो फाईट करताना तुम तुम्हाला अजून एक गोष्टी सांगायचं होतं, तुम्ही सर्व लोक शिक्षक आणि शिक्षिका आहेत. ते फाईट करताना तुम्हाला और एक जबाबदारी सुद्धा आहे. तुम्ही शिक्षक म्हणून काम करताना व्हॅल्यू म्हणतात. व्हॅल्यू म्हणजे मुलांच्या व्हॅल्यू, म्हणजे आपल्या हर एक माणूसला एक व्हॅल्यू असतो, मूल्य म्हणतात. सो मूल्य म्हणजे मी एक डिसिजन घेताना ते मूल्यप्रमाणे मी डिसिजन घेतो. एक डिसिजन बरोबर आहेत का किंवा नाही ते माझ्या व्हॅल्यू सिस्टमवर डिपेंडेंट आहे. माझ्या व्हॅल्यू सिस्टम म्हणजे माझ्या घराच्या व्हॅल्यू सिस्टम असू शकतात, मी जो माझ्या केरळच्या माझ्या गावाच्या व्हॅल्यू सिस्टम असू शकतात, मी शिकलेल्या शाळाच्या व्हॅल्यू सिस्टम असू शकतात, माझ्या माझ्या दोस्त जे काही लोक आहेत त्यांच्या व्हॅल्यू सिस्टम असू शकतात. त्याच्यामध्ये मुलांच्या लाईफमध्ये ते व्हॅल्यू सिस्टम फॉर्म करायला म्हणजे त्याच्या मागे तुमच्या खूप मोठा म्हणजे पाठीशी असायला पाहिजे. सो ते व्हॅल्यू सिस्टम क्रिएट करताना जेंडर इक्वालिटी या फेमिनिस्टिक व्हॅल्यू सिस्टम डेव्हलप करायला साठी तुमच्या खूप मोठा रोल आहे. अशी व्हॅल्यू सिस्टम मुलांच्या मनावर असेल अशी व्हॅल्यू सिस्टम मुलांच्या मनावर असेल, मी जो आधी बोललेलो होतो ते fight will become much more easier. नसेल तर ते फाईट होताना नेहमी त्याच्या रेसिस्टन्स सुद्धा जास्त होणार आहे, क्योंकि आपल्या सोसायटी थोडा जेंडर म्हणजे इनइक्वल आहे. सो ते फाईट मध्ये तुम्हाला सपोर्ट करायलासाठी पुढच्या पिढीचा सपोर्ट पाहिजे असेल, ते व्हॅल्यू सिस्टम आपल्या शिक्षक लोक, सर्व शिक्षक लोक त्यांना इम्पार्ट करावा लागेल. So once again I am telling the same thing, empowerment means fighting. तो फाईट करावा लागेल, कोणी तुम्हाला तुमच्या हक प्लेटमध्ये देणार नाही. इतका सांगून मी मी माझा शब्द संपवतो आणि आज रोजी ज्या मेडिकल तपासणी आणि हे सर्व कार्यक्रम उद्घाटन केलेले आहेत अशी जाहीर करतो मी. आणि मला निमंत्रण केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला सर्वांना पाहून मला पण खूप आनंद वाटलेला आहे. आणि वन्स अगेन जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.